చాలి रस्ता मोकळा करून द्यायचा पहिल्यांदाच तुम्हा सर्वांना मी एक जाणीव करून देतो कि मी कुठल्याही पक्षाचा कुठल्याही गटाचा किंवा कुठल्याही संघटनेचा साधा कार्यकर्ता सुद्धा नाही पण मी एक शेतकरी पुत्र आहे आणि या शेतकरी पुत्र म्हणून त्यात झोपलेल्या सरकारला संपूर्ण शेतकरीची कर्जमाफी झाली पाहिजे सांगताना कोरा झाला पाहिजे आजच्या चकाजमच्या आंदोलनाच्या निमित्तानात उपस्थित असलेले आपले नेते आदरणीय काका ने आता खऱ्या अर्थान शेतकऱ्यांच्या साठी पुन्हा तुम्हाला मैदानात यावं लागलं आणि केवळ आणि केवळ या सांगली जिल्ह्यामध्ये तुमच्यासारखा लढवया नेता अखंड महाराष्ट्रात कधीही गुन्हे पाहिला नसेल अशा पद्धतीचा ता तासगाव तालुका आणि अशा स्वतंत्र सैनिकांच्या पुढी शेतकऱ्यांच्या पुढी आपण सगळ्यांनी जन्म घेतला ते धानस या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या सामान्य माणसांनी दाखवलं पाहिजे माझ्या आधीच्या दोन तीन वाक्यांनी या ठिकाणी आपल्याकडे विषय मांडण्याचा प्रयत्न केला विषय काय विषय शेतकऱ्यांच्या वर आलेलं संकेत जे आसमाने आणि सौंदरणी संकेत आहे ते आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा सात मारा केल्याशिवाय हे विषय संपणार नाही जनतेला आणि मायबाग सरकारला विनंती आहे या तालुक्यामध्ये वीस बावीस हजार एक द्राक्ष बाग आहेत अर्धा हजार द्राक्ष बागा निघाल्या त्या शेतकऱ्याचं दरवर्षी दोन अडीच लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्याची मजुरी जाते त्याची खतं जाता, जाता, जातात औषध जातात मॅट्री जातात आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा अवकाळी पाऊस आणि अर्थी गोष्टी यामुळे सगळ्या बागायत शेतकरी आणि जे शेतकरी उत्पन्न झालेला आहे मी मग आपल्याला सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला काँग्रेस कमिटी आहे तेव्हा आपल्या वाढवड पहिल्यांदा उतरवला आज कुठला बाजार नाही पब्लिसिटी करावी हा उद्देश काय काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले फोनवर सांगितलं नवे अधिकारी होते त्यांनी सांगितलं संजय काका विरोधकांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय तुम्ही तसंच करा अधिकाऱ्यांना मी सांगितलं बाबा नौटंकी करणं हे आमच्या लागतात अरे ज्या लोकांनी मला ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली ते घाबरून बसण्यासाठी नाही ते लढण्यासाठी माझे आहे कि हा लढा आपल्याला अतिशय पुढे अतिवृष्टीमुळे अवकाळी पावसामुळे आपलं गेले पाच सहा निसर्गाच्या लहरी पाण्यामुळे आपण या ठिकाणी नुकसानी घेत चाललंय काय अवस्था आहे दाक्षाच्या काळात सोयाबीन आणलंय उडीदानलय कडधान्य आणले सगळी केट झालेली अन्नदानले अवस्था आपण बघतोय जो दाना भरला पाहिजे तो दाना भरला नाही पाहिजे अवस्था आपण बघतोय यामध्ये सगळी छात्री गुढी घरावर चाललेला आहे माल बाहेर येणार कुठला नैसर्ग बोलवलं सांगितलं वाहन घेऊन मागचा आहे माझ्याशी बोलताना सांगितलं पत्रकार मित्र आहे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया त्यांच्या माध्यमातून राज्याला कळणार रा, आहे देशाला कळणार आहे काय उद्देश आहे उद्देश आपल्याला या ठिकाणी स्वस्त काम काय होणार आहे काही माणसांची मला फोन आले कशाला शहीद व्हायला निघाला सरकारच्या विरोधामध्ये शेतकऱ्याचा आवाज चीन झाला माझ्या मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी मला गैर काही मंत्री माझ्या घरी येऊन गेले मला सांगितलं संजय काका मुलाला आमच्या पक्षात द्या मी सांगितलं अरे माझ्या मुलाची जशी मुला काळजी आहे तसं मुला प्रमाण वाढवणारी माझी बायबाप जास्त काही भाषण मला काही भाषण करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही लोकसभेला का झाला कशामुळे समाजामध्ये काय चाललंय एकमेकाच्या विरोधामध्ये समाज कसा उभारायला लागला मूळ प्रश्न आपला गरिबी आणि बेरोजगारी मग हर्षवर्धन ना अतिशय उत्कृष्ट भाषण काय सांगितलं आपल्या पुढचे प्रश्न काय आपले शत्रू कोण आहे आपले शत्रू गरीबी आणि बेरोजगार काय मुलाची अवस्था आहे किती वर्षाची मुलं आली तरी अजून लग्नाला कुठं विचारण्यात जावा परत जावा कर्माचा पत्ता जावा तिथं मुली आला किती तरी पोलीस स्टेशनच्या केसेस आज आपल्याला दिसत आहे लग्न झालं महिला आत त्या मुली कुळातीत निघून गेलेल्या उभारलं पाहिजे मी तुम्हाला आज सांगतो पुढचा राजकीय जीवनाचा सगळा अंदाज समजून हा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे एक विनंती आहे हा ना प्रसिद्धीसाठी ना कुठल्या पक्षाच्या थैऱ्या शेतकरी हाच पक्ष शेतकरी हाच नेता समजून काम करूया आणि शिकण्यासाठी सगळे आपण संघर्ष करूया आता काही माणसं बनतील अनेक संघटना काम करतात त्या कंटाळल्या कारण त्यानंतर त्या अडचणी पाल्या पण आपल्याला कर्जमाफी हे एकमेव उद्देश मनापणे दुराशांची आवडता ती सोयारीची अवस्था ती कडधान्याची अवस्था ती त्याच्यामध्ये माफी सात सात किलो धायला लागले एकोणीस टक्के धाव लागलं जरी सरकारनं त्याची एम एस पी तरी सुद्धा एम एस पी पेक्षा चार चारशे पाच पाचशे रुपये घाव कमी येतो कारण तो व्यापारी सांगतो मॉशर दहा पाहिजे मॉशर अठरा पैसे कापले जातात आणि त्या शेतकऱ्यांची अवस्था अशी आहे तो पीक कर्ज घेण्यासाठी ऊस दाखवायला खर्च वाढवण्यासाठी पुढचे पैसे उचलतो बँका असतील मल्टीनॅशनल बँका असतील या ठिकाणी काम करणाऱ्या का नॅशनल बँका असतील सगळे बँका असतील जिल्हा मध्यवर्ती बँक असेल पतसंस्था असेल खाजगी सावकारी असेल तेव्हा या सगळ्या गोष्टीवर आपल्याला आपण प्रतिकार केला पाहिजे संघर्ष केला पाहिजे आपली शक्य आवडणार आहे इथला दुपारी आपण पुन्हा कवडे मंत्रालयात तिकडे ठेवलेला आहे एका ठिकाणी मोठा कार्यक्रम घ्या काही माझे हितचित मित्र आहेत काही माझ्याही बरोबर काम करणारी माणसं मी सांगितलं गर्दी झुंडा पैसा चालवायचा नाही नाना वाजवूया आणि मग संघर्ष करून हक्कामध्ये पुढे जाऊया एका ठिकाणी गोळा करा बातम्या सांगा आज अवस्था आपण बघता ते आम्ही पोलीस दोन दिवस आधी सांगितलं आणि आवाहन केलं की या वेळेमध्ये इकडे वाहन आणू नका ही शेतकऱ्यांची वाहन शेतकरी किती एक सुट्टीनं रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा क्रांतिकारांचा तालुका ही चिंगारी लावल्यानंतर वनवा शिवाय स्वस्त बसत नाही हे दाखवायसाठी या शेतकऱ्याने आपली वाहनं आणली ही प्रवाशांची वाहनं अडवून त्यांची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा यासाठी हा शेतकरी कधीच शेतकरी या परिसरात आज आपण तासगाव कोटे बंद काम करत असताना पण बघता आधी पाया भक्त आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जिल्हा म्हणून काम भय भीती ही त्या नाही माझे हात जोडून राज्याच्या मुख्यमंत्री आणि विनंती आहे की या मायबाप जनतेसाठी ही संपूर्ण कर्ज कर्जाची जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन तुम्ही या ठिकाणी लवकर पूर्ण करा शेतकरी अतिशय दैनीय अवस्थेमध्ये आहे शेतकरी अतिशय अडचणीत आहे हे दिवस बदलतील पुढचे दिवस चांगले येतील म्हणून तो बिचारा वर्षात वर्ष प्रयत्न करतोय त्याच सगळं थांबलंय त्याचं सगळं फुटलय तेव्हा आधी आमची परीक्षा घेऊ नका मला राजकारणामध्ये कोणाला चिरवायचंय त्याच्याशी दोन हात करायला संजय पाटील व्यक्तिगत लढायला तयार आहे तर त्या शेतकऱ्यांच्या हात येत असाल शेतकऱ्यांच्या मनाला लावणार असाल तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिना त्यावेळी त्यांनी सांगितलं तुला काय तुझ राजकारण बघायचं असेल तर बघ त्याने सांगितलं तुमचा मान अपमान सोडून तुमची आमेलना सोडून जनतेची आम्ही सोडून आपल्याला राजकारण करायची गरज नाही काय आमदार खासदार काही

पुन्हा अंधार सुटतोय काय पेरतोय ते उगवणार आहे अरे बाबा रावणाची लटका झाडाली तुम्ही अधिक झाडकी आहे ठेवलं होतं त्या रावणाची लटका झाली अरे तुम्ही रावणापेक्षा वाईट काम करायला लावू नका ला करू नका अतिशय वाईट अवस्था आपल्याला वा येईल पण या समाजाचं नुकसान सांभाईल कोण कोणावर काय बोलतोय काय बोललं पाहिजे जिल्ह्याचा इतिहास परंपरा काय कोण कोणाला बुद्धवेला करून काय करतोय कोण कोणाला आक्षेप घेऊन जाती धर्मामध्ये विश्व निपेरतोय आईची शपथ घेऊन सांगा इथं आलेली माणसं पाच सहा वर्षापर्यंत कोण कोणाला शेजारी लागतोय तर शेजार धर्म पाडणारी माणसं आपण बघत होतो भाऊ की गावकी ती निश्चित असायची आज काय तू आम्ही जातीचा आहे तो आम्ही जातीचा आहे ही जात पुढे येते ह्याला विरोध केला मला आपल्या राजकारण साधवा अरे कोणतरी आमदार कोणतरी खासदार कोणतरी मंत्री मनासाठी एवढी खालची पातळी गाठू नका लाक्ष आहे तो त्या दिवस चालत नाही ना आम्ही थोडा संयम ठेवा जाऊ दे काही गोष्टी सांगितल्या ऐकल्या गेल्या नाही आपण ह्या सगळ्या गोष्टी पाहून ठेवल्या पाहिजे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भुलेशाह आंबेडकरांच्या असं करू नका राजकारणामध्ये कोण सत्तेवरील कोण जाईल कोण तांब्रपट घेऊन आलेले नाही या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमदार आहेत दत्ता झाले जिडी बाप्पू झाले सपनदाना झाले दिराबाद झाले बाबासाहेब झाले वाले आता मुहिम कमी अरे पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे आपण लोकांसाठी चांगलं काय करूया माझे आपल्याला हात जोडून विनंती आहे मान अपमान नाही मी त्याचा प्रमुख नाही मी काही त्याचा मोर्चा नाही पण हे प्रश्न शेतकऱ्यांचे आहे ज्याने आपल्याला उभा केलं ज्याने आपल्याला तळाच्या फोलाप्रमाणे जपलं ज्याने आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्याकडे पाठीशी उभा केली त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया राजकारण दिवस कोणाला कोणाचे किती दिवस आहे ते सांगता येत नाही पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे नाही कोण प्रकाश कुणी सांगितलं बच्ची कुडून बोलताय तो युक्तीनं लढायला लागलाय ला प्रशांत शेतकऱ्यांसाठी आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल हा संघर्ष मोठा करायचा असेल ही गरजा मिळवायची असेल तर आपली एकजूट आपली समजून घ्या आज इथं आलो भाषण केली बरं वाटलं एवढ्याने विषय संपणार नाही श्री सांगितलं मेंढ्या गे माणसं आले शेरला आहेत मेंढ्या आहेत में बैलगाड्या आहेत ट्रॅक्टर आहे काही गावातले डंपर माणसांचे शेतकऱ्यांचे आहेत ते माती भरून आलेले आहेत भांगणारी माती इकडची तिकडे देतात जेसीबी शेतकऱ्याची आहे काहीतरी करून माणूस आपलं पोटपाणी चालवण्यासाठी उद्योग करतात ते सगळे घेऊन रस्त्यावर आले म्हणून प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे त्यांना तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संपूर्ण कर्जमाफी मिळवण्यासाठी पाहिजे कोणाला नेता बनवायचं नाही ने कोणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही शेतकऱ्यांचा पक्ष आहे तेव्हा तुमची साथ लागेल आणि हा लढा जिल्ह्यातून आपल्याला राज्यात घ्यायचा यासाठी आपण सगळे काम करूया मी अधिक वेळ आपला घेणार नाही कारण आपण सकाळी नऊ वाजल्यापासून गावात सात वाजता <laughs> निघाला सात वाजल्यापासून तुम्ही सगळे इथं थी थी। चार -चार करना करना या चौकामध्ये बसून जर आपण सगळ्या ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग तर ती किलोमीटर लागलेली वाहन ही शेतकऱ्यांची त्रास होऊ द्या तर आमचं राजकारण साधू द्या ह्या सुद्धा भावना ठेवल्या नाही आणि एवढी कमजोर प्रे आम्हाला दिलेली नाही तुमची शक्ती पाठीशी आहे म्हणून आपण सगळे लढायला सज्ज होऊया मी जाती धर्माच्या जा बाबतीमध्ये आपल्याला बोलतो त्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आपल्या आपल्याला भांडण लावलं जाती धर्मामध्ये विष पण कुठला पक्ष कुठला झेंडा कुठला चिन्ह कुठला नेता त्याच्या पलीकडे येऊन आपली कर्जबाफी करण्यासाठी आपण सगळे एकत्रित राहूया मी या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो की ज्या ज्या वेळेला आपल्याला काही प्रकर लढे उभा करायचे आहेत त्या लढ्यामध्ये तुम्ही सातत्यानं आलं पाहिजे हा एकटा संजय पाटील बोलवा म्हणजे मला संपत नाही तुम्ही आला तर हे यश मिळाला आणि त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलं पाहिजे ही भूमिका या निमित्तानं मी आपल्याला करतो तरुण मुलांच्या बाबतीत मी आपल्याला सांगतो ते आपल्या पुढे अनेक अनेक प्रसंग उभा राहिलेले आहेत शेतीचा प्रश्न आहे नोकरीचा आहे बेरोजगारी आहे लग्नाचे प्रश्न आहे काका आपत संस्था सगळं हैराण होऊन गेलोय तेव्हा आपणही त्याच नियोजन या लढ्यासाठी जस करतोय तसं आपल्या शेतीच करण्यासाठी या राज्यामध्ये काही प्रमुख माणसं आहेत द्राक्ष बागेमध्ये काम करणारी ऊस शेतीमध्ये काम करणारी ऊस शेतीच्या बाबतीमध्ये आपण भूमिका घेतली मी चार पाच कारखाने आपल्या आसपासचे आहे मी या ठिकाणी फोन केला क्रांती कारखान्याच्या पालिकांना मी फोन केला मी फोन केला त्याचे पन्नास टक्के नुकसान आहे त्यानेच कमी येणार आहे जसा द्राक्ष बागायचा अडचणीत आहे तसा होऊ शेतकरी अडचणीत आहे तसा आपला सगळा कोरोना होऊ शेतकरी है। अडचणीत आहे आणि ह्यांचे पंचनामे मला वाटतं या ठिकाणी तहसीलदार साहेब आलेले साहेब आम्ही सगळ्या सरकारी यंत्रणेला या सगळ्यांच्या वतीनं हा जोडून विनंती करतो की या शेतकऱ्यांचे पंचनामे आहेत जे पलीकड बीड जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सीमा नदीच्या काठी जे पंचनामे सुरू ते पंचनामे आमचे होऊ द्या तसंच आमचं नुकसान झालेलं आहे किंवा द्राक्ष बागेच त्याहून अधिक झालंय त्या जनावरांना तिथं वाहून गेले घर कटली माती वापरून गेली पण त्याच्या पलीकडच जे नुकसान आहे हे ते करता तसंच आमच्या शेतकऱ्यांच सरसकट पंचनामे करा तुम्ही नुकसान भरपाई देत नाही त्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई लाखो रुपयाची आहे तुम्ही हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये शेतीला आणि कोरड तेव्हा अशा सगळ्या गोष्टी राहू नये कुणी केलं काय केलं याकडे न जाता आपल्याला या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही सरसकट करा त्या शेतकऱ्याला दिलासा द्या कारण आपण सगळी शेतकऱ्याची मुलं आहे ही पुण्याही आपल्याला बांधून घ्यायची आहे म्हणून तुम्ही सगळेजण काम करा हा लढा एक दिवस करून थांबून यश मिळणार नाही तर उद्याच्या काळामध्ये तीव्र करावं लागणार आहे सगळ्यासाठी आत्ताच्या लोकांनी आपल्याला समजून घेतलं पाहिजे की ही विश्वली थांबवली पाहिजे आणि माणूस की म्हणून आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलं पाहिजे म्हणून एक शेवटचं वाक्य आपल्याला सांगतो माणुसकीच्या शत्रू संघे युद्ध आपले सुरू जिंकू किंवा सगळ्यांनी करूया या ठिकाणी शपथ घेऊया या ठिकाणी सगळ्यांनी जाणीव ठेवून इथून पुढच्या काळामध्ये काम करूया एवढ्या आग्रहाची विनंती करतो आणि आलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मनापासून धन्यवाद देतो पदरचं डिझेल घालून बागात छायचे दिवस असून आपण या ठिकाणी सगळे आला या ठिकाणी मनापासून आपले ऋण व्यक्त करतो तुमच्या ऋणामध्ये राहणारा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे विश्वास देतो एकटा संजय पाटील नाहीतरी माझे सगळे बघलेले सहकारी मी जस मुलाला विचारलं ना तसे कार्यकर्त्यांना विचारलं आता जरा सत्तेत होतो सत्तेत न पैसे आणले साकारी देपूर मैशार योजनेला कमीत कमी सहा सात हजार कोटी रुपये योजना पूर्ण करण्यात आल्या ते काम इमानदारी केलं सत्तेत बाहेर आलो शेतकऱ्याचा आवाज चीन झालाय शेतकरी कोणा पुढे ठेवून पुन्हा लढा सुरू करण्याची भूमिका घेतली तेव्हा या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना विचारल्या जेव्हा बाटली बंद झालेलं होत होतं तुम्ही उघडलंय आता तुम्ही झपाटल्यासारख सगळी काम करूया सकाळी सात वाजल्यावर त्याला उभारणाऱ्या अनेक शक्तींचे आशीर्वाद आहेत ती आशीर्वाद आपल्या पाठीशी आपल्याशिवाय लढा होणार नाही तेव्हा माझे सहकारी असतील कार्यकर्ते असतील जनता असेल शेतकरी असतील युवक वर्ग असेल लढा पत्ता तीन वाटो आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी राज्य सरकार पर्यंत पोहोचला पाहिजे इतक्या मोठ्याला घोषणा द्यायच्या शेतकऱ्याचं

आपण आपलं निवेदन त्यांना सुपूर्द करावं व तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आम्ही आपल्या ज्या बघण्या गुन्हे मांडले नाहीत त्या सरकारपर्यंत आपण आपण पोहोचवला